अवकाळी पाऊस, त्याचबरोबर काही ठिकाणी पावसाचा अभाव व प्रचंड गरमी यामुळे जे आहे भाज्यांचे दर गेल्या पंधरा दिवसापासून कडाडलेले पाहायला मिळत आहे. आपण नवी मुंबईतील किरकोळ बाजारामध्ये आहोत. नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारपेठेमध्ये जे आहेत ते भाज्यांचे दर जे आहेत अ, दुप्पट ते तिपटीने वाढलेले पाहायला मिळत आहे. तर किरकोळ बाजारामध्ये जे आहे हेच दर त्याच्यापेक्षाही दुप्पट पटीने वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारामध्ये मिळणारे जे टोमॅटो आहेत ते आता सध्या परि सध्या परिस्थितीमध्ये जे आहे ते शंभर रुपये किलोच्या आसपास जे आहे ते गेलेले आहेत. त्याचबरोबर मटार झाला, कोबी झालं, याचे दर देखील जे आहेत ते दुपटीने ते तिपटीने वाढलेले पाहायला मिळत आहे. एकंदरच मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवसाला अ, अ, द- दीड ते दोन हजार गाड्यांची आवक असते, परंतु आता अ, द आता जी आहे भाज्यांची आवक जी आहे ती कमी झालेली आहे, त्यामुळे भाज्यांचे दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळत आहे. एकंदरच भाज्यांचे दर वाढल्यामुळे जे आहे ग्राहकांच्या खिशाला जी आहे ती कात्री बसलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, Navi Mumbai.